अध्यक्ष महोदय, सन 2024-25च्या वार्षिक पुरवणी मागण्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग बाब क्रमांक 114, 115, 116, 117 आणि 121 या विषयाच्या संदर्भामध्ये राज्यातील विविध आरोग्य संस्थांच्या कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानधन प्रदान करण्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी या ठिकाणी तरतूद केलेली आहे, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. हे करत असताना आमच्या जिल्ह्यामध्ये पण, माझ्या पण जिल्ह्यामध्ये आणि राज्यात पण आहे, अनेक PHC आणि उपकेंद्रांमध्ये नर्स आणि सहाय्यक तंत्रज्ञ, सफाई कामगार, MSW इत्यादी पदे अजूनही रिक्त आहेत. ती पदे भरल्या गेलेली नाही आहेत. त्या ठिकाणी आपण विचार केला तर आरोग्य सेवक हे 50% संवर्गातील पदं भरली गेलेली आहेत आणि बाकीचे जे आहेत हंगामी फवारणी झालेल्या उमेदवारांना व हंगामी फवारणी न झालेल्या पात्र उमेदवारांना नियुक्ती दिली नाही आणि त्यामुळे बऱ्याच प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आणि उपकेंद्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा न भरल्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत गैरसुविधा होत आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती असेल की ही पदं सरकारनं लवकरात लवकर भरावी आणि त्यासाठी या ठिकाणी तरतूद करावी. त्याचबरोबर उपकेंद्रामध्ये जे अनेक ग्रामीण रुग्णालय आहेत, आत्ताच माझ्याकडे माननीय पालकमंत्री महोदयांनी 27/2ला एक RHचं लोकार्पण केलं आहे, परंतु त्या ठिकाणी फर्निचर आणि आवश्यक जे यंत्रसामुग्री आहे ती आलेलीच नाही आहे. जे महामंडळ खरेदीसाठी सरकारनं सुरू केलंय त्याने अजूनही पर्यंत त्या ठिकाणी ते साहित्य पुरवलं नाही. आम्ही त्या ठिकाणी CS ला विचारला तर ते महामंडळाचं नाव सांगतात आणि ते यंत्रसामुग्री त्या ठिकाणी न भेटल्यामुळे त्या ठिकाणी ती यंत्रणा बरोबर काम करत नाही. तर म्हणून माझी विनंती असेल की ही खरेदी करण्यासाठी लवकरात या ठिकाणी निधीची तरतूद करावी आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी ती खरेदी व्हावी अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. माझ्या मतदारसंघातील सडक अर्जुनी, अर्जुनी मोरगाव या ठिकाणी 2 उपजिल्हा रुग्णालय आपण मंजूर केला, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद देतो आणि या रुग्णालयाच्या नवीन इमारतीसाठी या ठिकाणी निधीची तरतूद करावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरचे प्रमाण वाढलेलं आहे, परंतु हे कॅन्सरचे प्रमाण वाढताना त्याच्या सुरुवातीच्या ज्या चाचण्या आहेत त्या चाचण्यासाठी निधी दिला जात नाही आणि त्याच्यामुळे प्रचंड होरपड अनेक लोकांची त्या ठिकाणी गरीब माणसाची होते. तर म्हणून त्या ठिकाणी पण त्या संदर्भात पण या ठिकाणी तरतूद करावी अशी विनंती या ठिकाणी करतो.